माय नाही तिला, त्यांना सुद्धा मायेने माई पण दिलं गड्या. आज संस्थेतील विद्यार्थीत ना, ऐका, ज्ञानोबरायांची कृपा आहे बरं का हो. आणि जा आळंदीला, आम्ही आळंदीला राहिलो ना बाबा, पाहायचो गड्या, ज्याला माय नाही, ज्याला बाप नाही, ज्याला घरादाराचा कोणत्याही प्रकारचा आधार नाही, असे कित्येक लेकरं गड्या मायबापो आज आळंदीसारख्या दरबारामध्ये आहेत. काय आहे त्यांचं भरण पोषण आमची माय करते गड्या. त्यांना ज्ञानोबाराय म्हणतात. काय म्हणतात त्यांना? ज्ञानोबाराय म्हणतात बरं का हो. एक दिवस त्या ज्ञानोबरायांवरती सुद्धा प्रसंग आला हो आहे, ऐकून जा. जेव्हा माय जाते ना मग लक्षात येतं गोष्टी बरं का हो. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेबांनी देहांत प्रायश्चित घ्यायचं ठरवलं का? न्याय मिळाला होता. पैठणच्या दक्षिण काशीमध्ये जावं, त्या दक्षिण काशी म्हणून संबोधलं जातं महाराष्ट्रातली, त्या पैठण क्षेत्री जावं आणि विचारावं, काका आळंदीकरांनी पाठवलं, न्याय द्या. त्यांनी सगळा शास्त्रार्थ केला आणि मग एक न्याय निघाला, देहांत प्रायश्चित्त. सांगितलं, वा माझ्या मुलांना जर तुम्ही वाळीत टाकत नसाल, माझ्या मुलांना जर तुम्ही समाजामध्ये घेत असाल ना, त्यांना जर सन्मानाने जगण्याची मुभा देत असाल, परवानगी देत असाल, तर हा विठ्ठलपंत कुलकर्णी देहांत प्रायश्चित्त घ्यायला तयार आहे. आनंदाने देहांत प्रायश्चित्ताचा न्याय स्वीकारला गड्या. का बरं? माझे लेकरं उद्या समाजामध्ये येतील. घरी आल्या बदल दरबदल करत रुक्मिणीने विचारलं, दिला का न्याय? हो दिला ना. काय दिला? तो माझ्या करताय, तुला सांगून काय उपयोग? फक्त न्याय दिला. उद्यापासून आपली पोरं समाजामध्ये फिरायला मोकळी झाली, समाज त्यांना समाजामध्ये घेणार, मान सन्मानाची वागणूक देणार. आनंद वाटला. आणि मग विचारलं, काय न्याय दिला ते तरी सांगा. आणि मग संध्याकाळी झोपल्यानंतर सांगितलं, रुक्मिणी फार आटास झाला. रुक्मिणी न्याय दिला बघ. काय दिला न्याय? मग पत्र दिलं हातामध्ये आणि पत्र वाचत असताना पायाखालची वाळू सरकावी, आबाळ कोसळावं, धरणीकंप व्हावा, वनवा पेटावा, त्या पद्धतीने दुःख झालं माझ्या रुक्मिणी मातेला. का? ज्याच्या नावाचं कपाळाला कुंकू लावलं, समाजामध्ये सौभाग्याचा मान मला मिळाला, ज्याच्या नावाचं मंगळसूत्र मी गळ्यामध्ये घातलं, माझा देह पवित्र झाला, ज्याच्या नावाची जोडवी पायामध्ये घातली, पाय पवित्र झाले रे दादा हो, सर्व अंग ज्याला समर्पित केलं, तो असणारा माझा मालक, माझं सर्वस्वच उद्या जाणार. मला तरी राहून काय करायचा विचार केला आणि सांगितलं, विठ्ठल पंत, हा न्याय फक्त तुमच्याकरता नाही. ज्या दिवशी बाबाचा हात सोडला आणि तुमचा हात धरून आलेला हातात, त्या दिवशी तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. मला नाही राहायचं मागं, मी मागं राहून काय करू? विठ्ठल पंत सांगतात, अगं रुक्मिणी, आपल्या संसाराला खूप गोड चार फळं लागली बघ, निवृत्ती आहे, ज्ञान आहे, सोपान आहे, मुक्ताई आहे. उद्या तू जर माझ्याबरोबर आली तर या लेकरांचं काय होईल ऐक.
रुक्मिणीने सांगितलं, ज्याने चोच दिली ना तो चारा देईल, मला चिंता करण्याची आवश्यकता नाही. निर्णय ठरला. दुसऱ्या दिवशी दिवस उजाडला, सांगून जातो गड्या. परंतु ऐका, त्या दिवशी मात्र आईने इकडून तिकडून साहित्य गोळा केलं आणि गोडधोड पुरणपोळीचा स्वयंपाक केला. एवढा स्वयंपाक गोड ना, बऱ्याच दिवसातून गोड कधी झालंच नव्हतं गड्या. <laughs> कसली आली दिवाळी, कसला आलाय सण, काही माहित नव्हतं. का बरं? लोकांनी वाळीत टाकलं होतं, कोणी दुकानातलं साहित्य देत नव्हतं, कोणी समाजामध्ये हीन म्हणून लेखलं, कारण संन्यास, संसार, संन्यास आणि पुन्हा संसार, याच्यामुळं शास्त्राचा कुठंतरी अपराध झाला होता बापाकडून, म्हणून कोणी नीट बोलत सुद्धा नव्हतं. कुठलं आलं गोडधोड? आणि मग विचार केला आता काय करावं. इकडून तिकडून साहित्य जमा केलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केला. लेकरं आनंदाने उड्या मारत होती. सोपाना मुक्ताई लहान होती हो, आनंदाने बागडायची, आज पुरणपोळी आहे, आज काहीतरी गोड जेवायला मिळणार आहे. ऐकताय का ओ my बाप, ज्यांना गोड जेवण्याकरता प्रत्यक्ष करावी लागली. आज आम्ही दिंडीमध्ये जातोय ना, कुठं सांगत नाही, आमची एक एक दोन दोन किलो वजन वाढतात बघा. का बरं? अरे काय काय खावं, ज्ञानोबाने एक काळ काय खावं ही परिस्थिती होती. त्यांचं नाव घेत त्यांच्याकडे निघालो, आज काय काय खावं हे सूचना गड्या आम्हा वारकऱ्यांना मायबापू ज्ञानोबारायांची कृपा आहे. आणि मग संध्याकाळी सगळे लेकरं जेवायला बसली, एक एक घास अगदी मुखामध्ये भरवावा, ज्याप्रमाणे पक्षिणीने चारा आणावा, प्रत्येक पिलाच्या मुखामध्ये घालावा ना, त्याप्रमाणे ही पक्षिणी आज एका एका पिलाच्या मुखामध्ये चारा घालत होती. डोक्यावरून हात फिरवावा, पोटभर जेवा बरं का. डोळ्यात आसव दाटली होती, अंधकरण भरून आलं होतं, परंतु लेकरं जेवताय, रडताही येत नव्हतं. काही पंचायत आहे, काही नियती आहे बघा. लेकरांसमोर बसलेली माय, परंतु लेकरांकरता रडताही येत नव्हतं. का? लेकरं जेवतायत माझे, प्रत्येकाच्या डोक्यावरून हात फिरवावा, ज्ञात निवृत्तीला सांगावं, दादा यांच्याकडे लक्ष दे बरं का. ज्ञानाच्या डोक्यावरून हात फिरवावा, मुका घ्यावा आणि सांगावं, ज्ञाना किती हुशार आहेस, सोपानाकडे लक्ष दे बरं, सोपाना लहान आहे आणि माझी मुक्ती तर खूप अल्लड आहे बघ. मुक्तीला जवळ घ्यावं, मांडीवरती घ्यावं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवावा, लायवलाय घ्याव्या, मिठी मारावी, उराशी लावावं, कवटाळावं लेकरांना. लेकरं जेवून निघाली. आता पोटभर जेवलेली लेकरं आज निवांत झोपणार गड्या, शांत झोपली लेकरं. आणि मग रुक्मिणीलाही शांत झोप लागली. विठ्ठलपंत उठले, निघणार, परंतु लक्षात आलं मी जर गेलो तर ही मागं नाही राहायची. मग पुन्हा जागं केलं, रुक्मिणी अगं निघायचं आपल्याला. त्यांच्या आयुष्यातली खरी काळ रात्र ठरली गड्या. ज्ञानोबारायांच्या आयुष्यात सांगतो तुम्हाला, तुमचं माझं विसरून जा. आणि मग मात्र दोघांनी पवित्रा घ्यावा, देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता निघावं, उंबऱ्यापर्यंत यावं, पाय पुढं टाकता ये ना गड्या. आई रे दादा वा आई, खरं सांगू का, सकाळी मला कीर्तना करता निघायचं आहे, ज्यूस तयार आहे, स्वयंपाक तयार आहे, तुला काय हवं ते खा म्हणणारी माय रे दादा. कसं सांगावं, तिला उठताही येत नाही, 5 मिनिट लागतात तिला उठण्याकरता. धडपडत धडपडत माझ्याकरता स्वयंपाकघरात आजही जाते ना, तिला माय म्हणायचं रे आई. खरं सांगू का, आयुष्य फक्त फक्त आणि लेकराकरताच आहे.
आणि मग एवढं प्रेम करणारी माय उंबऱ्यापर्यंत जावं, परत यावं, मिठी मारावी, निवृत्तीचा तोंडावरून हात फिरवावा, ज्ञानाला उराशी कवटाळावं, सोपानाचा मुका घ्यावा, मुक्तीला उराशी धरावं, ढसढसून रडावं. दोन वेळा झाल्या. आता मात्र विठ्ठलपंत रागावले, म्हणे रुक्मिणी तुझं नाही धाडस व्हायचं बघ, मी निघतो. आणि मग मात्र माया सोडावी आणि निघून जावं. दोघांनी देहांत प्रायश्चित्त घ्यावं. सकाळ झाली, उषकाल झाला, पक्ष्यांचा किलबिलाट कानी पडला आणि चारही भावंड एक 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 एका गतीने उठू लागली. उठला पहिला निवृत्ती. उशाला काहीतरी कागद दिसला आणि तो कागद निवृत्तीने हातामध्ये घेतला, ते पत्र हातामध्ये घेतलं आणि वाचू लागला निवृत्ती. जसा वाचत होता ना, निवृत्तीचं अंतकरण भरून आलं होतं, परंतु होता नावाने निवृत्ती होता, नुसता नावाने नाही, मग वैराग्यानेही निवृत्ती होता, अंतकरण सुद्धा निवृत्त झालेलं होतं संसारापासून. आणि मग निवृत्तीनाथाने ते पत्र वाचलं, गळ्यामध्ये आलेला घशापर्यंत आलेला आवंडा घशामध्येच ओढला, गटकन गेला, ज्ञाना जागा झाला, सोपाना जागा झाला, मुक्ती जागी झाली. ज्ञानाने विचारलं, आई बाबा कुठे दिसत नाहीत? निवृत्ती दादा कुठे गेले रे मायबाप? निवृत्तीने दादाने सांगावं, ज्ञाना हे पत्र पहा. ज्ञाना ज्ञानी होता गड्या, ज्ञानाला जास्त समजावं लागलं नाही. सोपाना जागा झाला, इकडे तिकडे पाहिलं, आई बाप दिसत नाहीत. पुन्हा मुक्ती जागी झाली आणि मुक्तीने तर टाहूच पडला आई म्हणून, आई दिसत नाही, कुठे गेली माझी माय? आणि म्हणून करता मुक्तीने इकडे तिकडे पाहावं, तुळशी वृंदावनाजवळ आहे का, गाईच्या गोट्यात आहे का, परसात आहे का, अंगणात आहे का, सगळीकडे मुक्तीने पाहिलं, परंतु माय मात्र दिसली नाही. मुक्तीने माझ्या धावत यावं, निवृत्तीच्या गळ्याला मिठी मारावी, कमरेला आणि सांगावं, दादा माई दिसत नाही आणि बापही दिसत नाही रे, कुठे गेले बाबा आणि माय? निवृत्तीच्या डोळ्यामध्ये आता मात्र आसव दाटली बरं काका. आता सांगायचं होतं मुक्तीला, आता काय सांगावं? अंतकरण भरवून आलं माझ्या निवृत्ती दादाचं. निवृत्ती दादाने उचलून घेतलं, छोटीशी चिमुकली आहे मुक्ती, कडेवरती घ्यावं मुक्तीला आणि सांगावं, मुक्ते आई बाबा गावाला गेले, कधी येतील रे? विचारावं निवृत्तीनाथाने सांगावं, आता अशा गावाला गेले ना मुक्ते, ऐक आता परत त्या गावावरून ते परत येणारच नाहीत. जबरदस्तीने आवळून धरावं, कवटळावं मुक्तीला, सासून अभिषेक करावा मुक्तीच्या डोक्यावरती, समजवावं, सांगावं. मुक्ती समजून घेत नाही का तर लहान आहे ती. आईचा फार लळा होता. माय बाहेर निघाला की पदराला धरावं, इकडं तिकडं माईच्या मागं लुटू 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 दिवसभर पळावं, छोटंसं काम करू लागावं, संसारात मदत करावी. आणि आता मात्र आई कुठंच नाही. तुळशी वृंदावनीत खिन्न, तुळस सुद्धा नाराज झाली होती बघा. झाडून काढलेलं नव्हतं, दिवा लावलेला नव्हता, रांगोळी नव्हती, फुलं नव्हती. आज माझी तुळशी माता सुद्धा नाराज होती. का तर खऱ्या अर्थाने मायच निघून गेली होती घराची. आता कोण कसं समाधानी असेल? अंधकरण रवलं. त्या ओसाड उजाड पडलेल्या तुळशी वृंदावनासमोर मुक्ताई बसते आणि आई करता डोळ्यातून अश्रू गळत असते. दादा सांगून जातो मायबाप, एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तिसरा दिवस उजाडला. आता लेकरच होती, लहानच आहेत, भूक लागली पोटाला भूक. 2 दिवस पाणी पिऊन कसे बसे काढले, कारण घरात डब्यात बघितलं ना, सगळीकडे शोधलं, चिमटभर पीठ नाही, मीठ नाही, तेल नाही, काय शिल्लक नाही, काय खावं. ही तीन भावंड थोडी कळत होतं गडे यांना. मुक्तीला समजावून सांगता नाही आलं. निवृत्तीनाथाला येऊन बिलगली आणि सांगितलं, दादा भूक लागली रे पोटाला, भूक लागली, काहीतरी खायला दे. काय म्हणावं, काहीतरी खायला दे गड्या दादा. सांगून जातो गड्या, आई गेल्यानंतर आठवतो हो सगळं. माया आहे तोपर्यंत काही वाटत नाही आई. ज्या दिवशी तुम्ही आम्हाला सोडून जाल ना त्या दिवशी सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आमच्याकरता दुडू धावत होती, अंगणामध्ये वाटी घेऊन काला बघ काला करून दूध चपातीचा आम्हाला घास भरवत होती. आजीचा एक घास, आजोबा प्रेमाने आमच्या डोक्यावरून हात फिरवत होती. कधी संकट आलं तर उराशी कवटाळून घेत होती. सगळी संकट आमची दूर करणारी आमची माय होती. आज माई शिल्लक राहिली नाही, काय सांगावं. आणि मग मात्र निवृत्तीनाथाला बिलगली सांगितलं, दादा भूक लागली रे भूक. निवृत्तीनाथाला अंतकरण भरून आलं. ज्ञानाकडे पाहिलं आणि सांगितलं, ज्ञाना उचलती झोळी आणि जा आळंदीमध्ये काहीतरी भिक्षा मागून आण. ज्ञानाच होता तो. ज्ञानाने आपल्या उपरण्याला गाठी बांधल्या. झोळी तरी कुठली हो, उपरण्याला गाठ मारली दादा. आणि मग ते फाटलेलं उपरणं कुठंतरी चांगली जागा बघितली आणि तेवढ्यालाच गाठी मारल्या, बगलेमध्ये अडकवली झोळी. माझा ज्ञाना आळंदीमध्ये प्रवेश केला. पहिल्या घरी धाव, माई ओम भिक्षाम भवती. कोणीतरी भिक्षा देतं का भिक्षा? कोणी सांगावं पीठ संपलं, कोणी दार लावून घ्यावं, कोणी संन्यासाचं कार्ट म्हणून हिनवावं. कसं बस दोन उंजळी पीठ म्हटलं. कुंभाराच्या वाड्यामध्ये गेला ज्ञाना आणि त्या कुंभारीन मावशीने दोन उंजळी पीठ दिलं आणि सांगितलं त्यांना, परसदाराने जा बरं का, इकडून जाऊ नको, आळंदीची कर्मठ लोक तुला वाळीत टाकतील, तुला त्रास देतील. ज्ञाना परसदाराने निघावून गुपचूप लपत छपत लपत छपत राहुटीकडे जाण्याचा प्रयत्न करावा, सिद्धपीठाकडं, पर्णकुटीकडं, आपल्या घराकडं निघालेला ज्ञाना चुकून एका काकाचं लक्ष गेलं आणि सांगितलं, संन्यासाच्या कार्ट्या आळंदीमध्ये आलास, बाटवलीस आळंदी. बगल्यामध्ये झोळी पाहिली, त्याच्यामध्ये दोन उंजळी. काय आहे झोळीमध्ये? काही नाही काका, मुक्तीला भूक लागली हो, माझं काही नाही, लहान आहे हो, तिच्याकरता पीठ घेऊन चाललो, पीठ. भूक लागते का तुला? झोळी हिसकावून घ्यावी, लात मारावी घोड्यावर बसल्या बसल्या. ज्ञानोबा धाडकन कोसळल्या गड्या, झोळी हिसकावून घेतली, ते झोळी उपडी केली, सगळं पीठ सांडून दिलं. ओ my बाप, सगळं पीठ सांडून दिलं. नुसतं सांडलं नाही, इतरत्र उभा राहिलेली लेकरं होती ना, त्या लेकरांना सांगितलं, ए पोरांनो, याला भूक लागली, या पिठामध्ये उड्या मारा. सगळ्या पोरांनी थै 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 नाचावर गोट्या माराव्यात, पीठ माती मोल करावं, मातीमध्ये मिसळव. अरे बघता का याच्याकडं, हाना याला.
ऐकून जा रे दादा हो, ज्यांच्या समाधीचं दर्शन घेण्याकरता लाखो भाविकांची आज गर्दी असते ना, सांगून जातो गड्या मायबाप हो, त्या ज्ञानोबरायांची अवस्था आहे. का मायबाप गेले म्हणून ज्ञानोबांना राग आला. ज्ञानोबाराय पर्णकुटीमध्ये आले, ताटीचं दार लावून घेतलं आणि आतमध्ये समाधी लावली. ज्ञानोबाराय निवांत बसून राहिले, बाहेर येईनात. मुक्ती मुक्ती ओरडायला लागले, ए ज्ञाना, ए दादा, अरे चुकलं रे माझं, मी नाही खायला मागायची आई, मी नाही तुला खायला मागायचे बघ, आजपासून नाही तुला खायला मागायचे, तुझ्याकडे नाही अट्टास करायचे. ज्ञाना दार उघड, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. सांगून जातो रे माय बापू, अरे तू योगी आहेस. माफी मागून बोलतो गड्या, माय गेल्यानंतर ज्ञानोबारायांची अवस्था आहे. ओ दादा, ओ पाया पडतो. ज्ञाना विचार करतो, आज जर माझी माया असती, आज जर माझे बाबा असते ना, तर माझ्यावरती ही वेळ आलीच नसती. आणि म्हणून करता ज्ञानोबारायांनी मुक्तीचा उपदेश ऐका बापू, दार उघडावं, कवटाळून धरावं मुक्तीला. मुक्तीने सांगावं, ज्ञाना आजपासून अन्नाची अपेक्षा नाही करायची. मला मुद्दा सांगायचा एवढाच आहे, माझी वेळ संपली मायबाप हो, माफी मागून बोलतो. मायबाप गेल्यानंतर ही अवस्था आहे रे दादा. का बरं? आई म्हणजे प्रेमाचा सागर आहे.